ती गाडी बदलायची होती. श्रद्धा झोपली ती पाळण्यात. ही गाडी न्यायची होती रिपेरीसाठी जुनी. हा, कमी पडला तर कटला जोडायला येतोय, म्हणून साप लवकर दाखवा.
इथं इथं इथं.
असं मित्रांनो, पोपट मामा आलाय. आता दिवाळी सुट्टी लागलेली आहे. हां, सर्दी थोडी नाराज आहे, समजून घ्या. चिडचिड करायला, साप पकडायला नको वाटायला. आणि हे विठ्ठल पाटील त्यांचं घर आहे इथंच फॉरेस्टचे. चला पळा आता, मोडतीस का काय? हा, उचल वर. चला पोपट मामा, जरा काढा व्हायचं. आता सुट्टी झाली शाळेला, हलायचं होतच नाही. म्हातारा आहेस, साप म्हटलं की नको वाटतं या.
सकाळी माझ्या पायात गेला तेव्हा लहान दिसलं आणि आता बघितलं तर लय मोठा.
हा हा,
आमचं कुत्रं भुकतंय बघितलं अहो. एवढं जवळ नको कुठला कागदाखाली आहे का? आहे का? हॅलो, दिसतोय
नाग आहे.
नाग आहे अहो, एवढं मोठं आहे. येत नाही, येत नाही.
जरा एक मिनिट. नागच आहे.
कागदापाशी राजा आमचं एवढं जवळ ना भुकलं, तिथं तिथं भुकत होतं तरी दिसलं नाही अहो.
कुठं आहे दुसरं?
आम्ही मग बघितलं कागदा ती पण होय मोकळा आहे, पण खाली होल आहेत मॅडम जरा.
कागदाच्या खाली काय आहे त्या? मोकळा आहे. म्हणजे काय खायला लागलंय काय तो?
काय बघितलं नाही आम्ही, आता तेवढं बघितल्यावर आम्ही हलवलं.
हाय, तिथंच धरायला लागणार. कागदाखाली होल आहेत बाळा.
होल आहे ते.
कागदाखाली होल आहे ते.
हा, होलाच जाईल.
हा थांब जरा, तोंड कुणीकडे आणि काय तेच आम्हाला माहित नाही.
तोंड कुणीकडं आहे? श्रद्धा धर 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 श्रद्धा, आता लोक वेळ
चाललं आई शपथ, तिकडच तोंड आहे त्याचं,
त्याचं तोंड कुठं आहे माहित नाही.
तिकडच आहे, आतच आहे होला.
पोप्या ते कागद तर काढ की, काय कामाचा नाही. थांब श्रद्धा,
काढा कागद.
अगं जरा हळू वडा तिकडे तोंड.
अहो इथनं सकाळी माझ्या पायात
ते कागद वड.
नाही, राहू दे थांबा.
नाग आहे विषारी, वड
हळू वडा.
विषारी नागच.
हळू वड.
आई शपथ गो, लय मोठा आहे.
किती काय मावशी भिली रे.
आई शपथ, त्यानं काच पण टाकली होती.
म्हणजे पाठीमाग जनावरच्या गोट्यापाशी.
ए स्टिक घे. स्टिक ती लांबू की स्टिक.
ठीक घे बाळा.
अहो इथनं माझ्या पायात गेले सकाळी.
स्टिक लांबू की.
हम्म
वा, धरा सोडू नका हो, होल आहे त्याच्यात.
थांब.
हो आहे म्हणलं.
सोड तिथनं, तिथनं सोड, तिथनं सोड.
आत होल आहे तो.
हा इथं धर, पकड त्याला. कुठं जातोय? ठीक घे.
ठीक आहे, लांब करते.
हे मोबाईल मोबाईल आण.
स्टिक लांबी आहे ते.
तर मोबाईल आण.
आता
एवढी काळखळ ठेवलाय,
दिदी दमा ना दिदे.
मोठं
किती शिस्त. त्यानं काच पण टाकली होती सर तिथं आमच्या गोट्या माग.
हो स्टिक आणि इकडे स्टिक मोठी करून देतो.
नाग असल्यामुळे हल्ला नाही.
स्टिक मोठी करून देतो आणि ए
हे फोन आण, फोनवर घे.
कशाच फोन, थांबा जरा.
स्टिक हा इकडे
लय मोठा नाग आहे. ठीक मोठे कर की
अहो ह्याचं काच
ठीक नको मला.
यायला का अंगावर अडवला पाहिजे ना बाळा.
हा ए हे घे.
नाग आहे तो मोठा. मामा सांगतोय ऐकत जा की.
हा इधर
हा असं.
ठीक आणि साप दोन्ही झेपत नाही पोपट मामा मला.
मोठा आहे हो.
मोठा हे त्याच्याकडे
हा त्याला भर घ्या ना ताई, भरणी एखादी आहे?
काय नो का पोत देऊ?
नको भरणी द्या, त्यातनं बाहेर येईल ना.
भरणे भरणे
चटणीच्या देऊ?
धुवून द्या, मोठी भरणी आणा. साप मोठा येतो. आणि मित्रांनो न्यूरोटॉक्सिक विषाने पैसे तू लगा नुसतं त्याला भेटतोय, चावतोय मी तो.
तुझी आता काय हात धरू तिला झेपण तू धर म्हणून
होय, जरा मोबाईल माझा चालू आहे, व्हिडिओ चालू आहे.
धर की तू पण जरा जे पण तर ठीक तर आडवी लाव.
ठीक नको मला.
हा
नको म्हणते ती.
काय देऊ काय कळेना मला.
मग मी धरू काय मग
पोरगीच्या जीवाची काळजीच नाही.
भरणे दे मोठे.
पोरगीच्या जीवावर काय
काय तुला काळजी आहे?
असं असंच असते ना
तुला फक्त तुझ्या चिमणीची काळजी आहे, बाकी काय नाही.
तुझ्या घर
है नाही पोपट? हा आता बोनस झाला असेल आज,
हो सर, एवढी बास होईल?
ते नको
आता बोनस झाला असेल. हा दोन, हा धुवून द्या
बास द्या.
जा.
दीदी, स्वच्छ करून द्या.
चटणी जरा एवढं मोठं नाही.
धुवून द्या स्वच्छ.
हे कुत्रं बुकायला ओळखलं, हे शंभर टक्के नाग आहे म्हणून.
अहो आमचं कुत्रं भुकलं केवढं जोरदार, तरी हल्लं नव्हतं ते.
तुझं झोपेना झालं दोन वेळा
नाग आहे तो.
किती मोठे
हा, द्या पोरगीला द्या, आता धरलाय द्या.
दे.
माझं अंग कापायला लागलंय.
चढती आहे.
मला आधीच बीपीचा त्रास आहे.
मग जावा बाबा तुम्ही आत,
लय मोठा आहे हो.
हो तुम्ही लांब लांब वाटतो.
तुम्ही जावा, तुम्हाला बीपीचा त्रास आहे, मी पॅक करतो, आम्हाला दुसरं काम लागेल.
तुम्हाला त्याचा त्रास आहे लांब.
आई ग शंकरा महादेवा.
अहो मी त्या जवळ घेऊन आता तिथं.
जावा तुम्ही आज जावा ताई, आम्ही पॅक करतो, जावा निवांत. चहाला ठेवा, आपण सगळेजण चहा पिऊ.
त्याच्या ठेव.
मित्रांनो जबरदस्त असा मोठा नाग आहे जो की न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण.
दाबून द्या होईल.
दाबण दाबण घ्या.
ते दाबून आहे का?
नाग होता हा. इथे कागदांचे दगड वगैरे ठेवलेले आहेत, त्याच्यामध्ये काहीतरी म्हणजे खाण्याच्या ह्याच्यात तो आला असेल, त्यांना दिसला तो. आणि व्यवस्थित म्हणजे तिथं गारवा पण नाही, व्यवस्थित याला रेस्क्यू केलेले. मोठा नाग आहे हा, जायगवान येते हे. असं कोणता जरी साप मानवी व्यवस्थित आला तरी जवळच्या सर्पमित्राला बोला, कोणी पण नका मारू.
तिथे मारतो देऊ.
न्यूरोटॉक्सिक विष आहे.
आणि मित्रांनो, न्यूरोटॉक्सिक विषयाने परिपूर्ण विठ्ठल पाटील म्हणून आहेत फॉरेस्टचे, ते गार्ड आहेत त्यांच्या घराच्या शेजारला. हा जे अडखळ केल्या विटा बघा, हे बघा साहित्य, आणि हा साप कुणालाही चावण्यासाठी आलेला नव्हता.
टाक टाका हो, घेऊ नका बरं.
तुम्हाला तो चावला नसता. जेवढं तुम्हाला भीती वाटते ना ते चुकीचं आहे. साप हा बेडूक आणि उंदीर खाण्यासाठी तुमच्या मानवी वस्तीत आलता, कळलं? तो तुम्हाला जाणीवपूर्वक दिदी चावला नसता. तुम्ही एवढं जे बेला ना चावला नसता. मुलीनं सहज धरला ना, तुम्ही बघटलं सहज धरला नॉर्मल, ते बी तुमच्यासारखीच.
सकाळी माझ्या पायातनं गेला तेव्हा मला बारीक दिसला, पायात कसा तिथनच गेला.
बारीक कसा दिसला, लगेच मोठा झाला. ते अडखळ तुम्ही सगळी टाकलेले आहे, तिथं अडखळ निर्माण केलेले आहे. आणि एक ध्यानात ठेवा माझं, साप चावला दिदी मरत नाही. काय असला जरी विषारी नाग चावला तर दवाखान्यात अँटी स्नेक फिनम नावाची जी लस आहे ती ताबडतोब तुम्हाला घेणं गरजेचं आहे, कळलं? तुम्हाला बीपीचा त्रास आहे, तुम्ही भेला, चावला तर काय मरून जाशील ना, तुम्हाला जगवायचं कसं आम्ही, बरोबर ना भैया?
बरोबर बरोबर.
बरोबर आहे ना अगदी माझं?
चावलं कसं काय होतं?
तर तुम्ही स्ट्रॉंग होणं गरजेचं आहे. मी एक साप धरला संपलं, अजून इथं साप नाहीत दिदी, वडा काटा आहे, त्यामुळं तुम्ही भ्यायचं नाही अजिबात.
लय द्यायला तुम्ही अजिबात द्यायचं नाही.
स्ट्रॉंग. साप चावला काहीही होत नाही, नक्की होत नाही. लगेच दवा दवाखान्यात जाऊ शकते ना भैया. तुमचं नाव काय भैया?
आता पूर्वी सहजच उचललं नाही.
घरमालक
संजय रामचंद्र.
संजय काळे.
संजय काळे म्हणून आहेत. हे दिदी भेलेले आहेत.
आमच्या दिराला किती वेळा सांगितलं अहो हे काढा काढा म्हणून, तर असं रानात राहतोय, रात्रीच उठतोय, काय करना ते.
असून दे असून दे. आणि कसं आहे, संजय काळे म्हणून आहेत, त्यांचं अभिनंदन. त्यांनी त्वरित सर्पमित्राला बोलवलं आणि हा साप वाचवलेला आहे. मानवी वस्तीत आल्यामुळं एकमेव मित्रांनो भीतीपोटी याला सुंदररित्या रेस्क्यू केलेला आहे. खऱ्या अर्थानं आम्ही साप वाचवत नाही, तुम्हीच वाचवताय. तुम्ही मारू पण शकला असताना भीतीनं कोणीतरी, तुम्ही भिला हा प्रश्न वेगळा आहे, पण कोणीतरी सापाला मारतंय. कोणीही सापाला मारू नका, कारण हा वन्यजीव येतोय. मानवी वस्तीत आला तर श्रद्धा पकडते, कळलं? आम्हाला तुम्ही शेतात पकडा म्हटलं तर आम्ही पकडू शकत नाही. तुम्ही भिलेला होता, भीतीपोटी हा एकमेव रेस्क्यू केलेला, याला सुरक्षित विठ्ठल पाटलांच्याकडे दिला तरी पण चालतो या, बरोबर आहे. ते जंगलात नेऊन सोडते, ते फॉरेस्टचे आहेत, नाहीतर आम्ही सोडू शकतो या,
तुम्हीच नेऊन सोडा, तुम्हीच नेऊन सोडा.
तुम्ही सोडा एक काय.
तो आम्ही सोडून नेऊन, ठीक आहे, लांब दूरवर आम्ही सोडतो.
आणि त्यांनी इथं कुठेतरी जवळ सोडतील आणि परत येईल.
हा ही भीती आहे ब्राह्मक जवळ सोडल्यावर परत येईल. विठ्ठल पाटील असले तर आपण रिक्वेस्ट करू, ते गाडीवरनं नेऊन मोठा आहे, त्यांचं पण घर जवळच आहे ना, मागं दिसतंय ते.
मी त्यांचा फोन नंबर हो इथंच आहे.
हां, मग त्यांना पण धोका आहे ना जरी फॉरेस्टला असले तर.
आणि हा सुंदररित्या मित्रांनो जायगवान गाव येत आहे. काळ्या कुटुंबियांचं अभिनंदन. श्रद्धाने त्यांना सुरक्षित पकडलेला आहे. सुंदर असा त्याच्या अधिवासात त्याला सोडला जाईल. हे प्रत्येक सर्पमित्राचं कर्तव्य आहे आणि चांगल्या रीतीने निसर्गात रिलीज. शाळेला सुट्टे लागलेले आहे आणि आता खुश झालेला आहे.
माझं काय मापू काढतोय मी लय छान.
आता नुसतं सापच धरणार ह्यो, ह्याला शाळेची ड्युटी संपलेली आहे.
खुश का? हा कोण? हा हा
आणि पोपट मामाचं पण अभिनंदन, बरोबर? हा हा साप वाचवल्याबद्दल.
अभिनंदन.
तोच धरलास, तो होताच म्हणूनच तो गावला.
होय. हा नाही तर नाही.
हा आणि पोपट मामाच त्याला जंगलात नेऊन रिलीज करेल. तेवढं तर काम करतोस का?
हा रिलीज करतो.
रिलीज करतोस. आता काय दिवाळी सुट्टी लागल्या, आयुष आणि मजा संगच.
निवांत.
आणि मित्रांनो पोपट मामानं स्प्लेंडर गाडी घेतल्या, तेव्हापासनं तो फरडला, या कॉलला येत नाही काय नाही.
हाय हाय हाय
तुझ्यात बदल झाला नाही?
नाही.
शाळेचा पगार वाढलाय दोन हजार, बरोबर?
हा हा ना हो हा मार दाबून.
हां हां जेवण तर यानं दिलंच नाही आणि सगळ्या शाळेतल्यासनी जेवण दिलंस, मला काही दिलं नाहीस.
हा बस. कोणी
आणि तू काय दिलंय सांग?
कोणाला दिले जेवण?
जेवण दिलंयस का मला?
तुला नाही पण कोणाला दिले जेवण शाळेत?
दिलंयस त्याला, दिलंयस त्याला, पोटात दुखून त्याला काहीतरी होईल. आलं का लक्षात? मग मला कधी देणार जेवण?
तू दिल्यावर तू राहिलास.
मी तुला जेवण द्यायचं आणि मग.
मग ठरलेलं आहे आपलं.
आणि ह्यो लय नीच आहे मित्रांनो, कमेंट करून सांगा.
हा आहे.
हा पोपट मामा जसा दिसतोय तसा नाही, शाकीर खिलाडी.
हा लय छान. बर.
कळलं? स्प्लेंडर गाडी घेतलाय, बायकोला पगार झालाय वीस हजार, अशा लता ह्याला शाळेत पगार आहे
आत्ता हा त्या मला तीस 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 हा चाळीस सांग, पन्नास सांग की आमचा.
हा, आणि ह्याला झालाय बारा हजार रुपये.
हो हो बर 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 बर.
तरी पण बघा महिन्याला एवढं पैसे येऊन पोरगा डॉन आहे त्याचा साई.
हा हान हान दे हवा मार आमची बस.
हा हा आणि त्यांनी तर काही विचारू नका, तरी पण नाही.
हा तर बस की आता
हां, आणि जेवण देणार का नाही?
जेवण तुझं खाल्ल्यावर देणार, तुझं खाल्ल्यावर.
तू देणार आहेस का नाही सांग. बघा ह्यो किती नीच आहे, तुम्हीच सांगा कमेंटमध्ये.
तू दे, तू देतो म्हणलायस ना तसं नाही.
नुसता असा गंडवतोय आणि सुंदर असा साप धरलाय मित्रांनो. कोणी अडखळ करू नका. सर्दी तर गपच आल्या. काय झालंय तुला? काय ग, पाणीपुरी पाहिजे काय?
हा हा ड्रेस ड्रेस पाहिजे दिवाळीला,
नाही, गप आल्या, लय त्रास व्हायलाय तिला. हां, दिवाळीला तिला कापडं पाहिजे ती.
ड्रेस पाहिजे.
आता कापडं घ्यायचे आहेत, कापडं घ्यायचे आहेत ना?
बरं.
होय श्रद्धा? नाही, पाक नाराज झाल्या. ऑनलाईन कापडं मागवायचे आहेत दीपावळीला.